नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. किसा गौतमीचे सांत्वन. किसा गौतमीचा विवाह श्रावस्तीच्या एका व्यापाराच्या मुलाशी झाला होता. विवाहानंतर थोड्या काळाने तिला एक पुत्र झाला. दुर्भाग्याने तो चालता फिरता होतो न होतो तोच त्याला सर्पदंश होऊन तो मृत्यू पावला. सर्पदंश जेथे झाला तेथे दिसत असलेला लहानसा लाल डाग हा पुत्राच्या मृत्यूचे कारण असेल असे तिला वाटलेच नाही. आपला पुत्र मृत्यू पावला ह्यावर तिचा विश्वासच बसेना, कारण तिने पूर्वी कधी मृत्यू पाहिला नव्हता. म्हणून आपल्या पुत्राचे कलेवर घेऊन विमनस्क मनस्थितीत ती घरोघरी फिरू लागली. तिला विचित्र दशेत फिरत असताना पाहून लोकांना वाटले की तिला वेड लागले असावे. अखेरीस एका वृद्ध गृहस्थाने तिला सुचविले की श्रावस्तीतच राहत असलेल्या श्रमण गौतमांकडे तिने जावे. म्हणून ती तथागतांकडे आली आणि आपल्या मृत पुत्रासाठी तिने औषध मागितले. तथागतांनी तिची हकीकत आणि विलाप शांतपणे ऐकला. तथागतांनी तिला सांगितले, तू नगरात जा आणि ज्या घरी एकही मृत्यू झालेला नाही त्या घरातून थोडी मोहरी घेऊन ये. तिने मी तुझ्या पुत्राला जिवंत करीन. तिला वाटले ही फार सोपी गोष्ट आहे आणि म्हणून मुलाचे कलेवर घेऊन ती नगरात गेली. पण लवकरच तिचा भ्रम दूर झाला, कारण जिथे जिथे ती गेली त्या घरी कुणाचा ना कुणाचा तरी मृत्यू झालेला होता. एका गृहस्थाने तिला सांगितले, जे जिवंत आहेत ते थोडे आणि जे निधन पावले ते अधिक आहेत. ती तथागतांकडे परत आली. निराश होऊन रिकाम्या हाताने. जेव्हा तथागतांनी तिला विचारले की किसा गौतमी, काय हा मृत्यू हा सर्वांच्या नशिबी असतोच नाही?
तिच्याच बाबतीत ही दुर्घटना घडली असे समजून तिने शोक करावा का? तिने मग आपल्या पुत्राचा अंत्यविधी केला. ते करताना ती म्हणाली, सर्व नश्वर आहे, हाच सृष्टीचा नियम आहे. उपभाग तीन. रुग्णांची शुश्रूषा करणारे तथागत. एकदा एक भिक्खू अतिसाराने आजारी होता आणि आपल्या मलमूत्रातच पडून राहिला होता. स्थविर आनंदांबरोबर फिरत फिरत तथागत त्या भिक्खूच्या निवासस्थानी आले. आपल्या मलमूत्रात लोळत पडलेल्या भिक्खूला तथागतांनी पाहिले. ते त्याच्यापाशी गेले व म्हणाले, भिक्खू, तुला काय त्रास आहे? भगवान, मी अतिसाराने आजारी आहे. बंधू, तुझी सेवा करण्यास कोणी नाही का? भगवान, कोणी नाही. भिक्खू, तुझ्या तुझी कोणी दुसरे भिक्खू सेवा करीत नाहीत असे का? भगवान, मी कुणाच्या उपयोगाचा नाही म्हणून कुणी माझी पर्वा करीत नाही. मग तथागत आनंदाला म्हणाले, आनंद, जा आणि पाणी घेऊन ये. ह्या भिक्खूचे मलमूत्र मी स्वच्छ करेन. फार छान, आनंद त्यांना म्हणाले. त्यांनी पाणी आणल्यावर तथागतांनी पाणी ओतले व आनंदांनी त्या भिक्खूचा देह स्वच्छ केला. नंतर तथागतांनी त्याचे डोके व आनंदाचे पाय धरून आनंदाने पाय धरून त्याला उचलून बिछाण्यावर ठेवले. त्यानंतर तथागतांनी त्या घटनेबाबत संघाच्या सर्व भिक्खूगणांना पाचारण केले व ते म्हणाले, भिक्खूंनो, अमुक एका निवासात कोणी भिक्खू आजारी आहे का? होय भगवान. तो कशामुळे आजारी आहे? भगवान, त्याला त्या भिक्खूला अतिसार झाला आहे. परंतु भिक्खूंनो, त्याची कुणी सेवा करीत आहे का? नाही भगवान. का नाही? भिक्खू त्यांची सेवा का करीत नाहीत? भगवान, तो भिक्खू कुणाच्या उपयोगी पडत नाही म्हणून भिक्खू त्याची सेवा करीत नाहीत. भिक्खू हो, तुमची काळजी वाहण्यास तुमचे माता पिता नाहीत. तुम्ही जर आपसामध्येच परस्परांची सेवा केली नाहीत तर दुसरे कोण तुमची सेवा करणार? भिक्षू हो, जो माझी सेवा करू इच्छितो त्याने रुग्णाची सेवा करावी.
शिष्याला जर गुरु असेल तर त्या शिष्याची तो जिवंत असेपर्यंत गुरुने काळजी व्हावी आणि रुग्ण बरा होईपर्यंत प्रतीक्षा करावी. जर आचार्य अथवा सहनिवासी भिक्खू असेल अथवा शिष्य असेल, सहवासी गुरुबंधू असेल तर त्याने त्याची काळजी वाह घ्यावी आणि बरा होईपर्यंत प्रतीक्षा करावी. जर कुणी रुग्णाची सेवा करणार नाही तर तो त्याचा गुन्हा समजला जाईल. एकदा भगवान बुद्ध राजगृहाच्या महावनात कलंदक निवासामध्ये थांबले होते. त्यावेळी स्थवीर वक्कली रुग्ण, पीडित व भयंकर व्याधीग्रस्त अशा स्थितीत एका कुंभाराच्या झोपडीत राहत होते. स्थवीर वक्कलींनी आपल्या सेवकांना बोलविले व ते म्हणाले, मित्र हो, तथागतांकडे जा आणि माझ्या वतीने त्यांच्या चरणी वंदन करून त्यांना सांगा, भिक्खू वक्कली रुग्ण, पीडित व व्याधिग्रस्त आहे व तो तथागतांच्या चरणी वंदन करीत आहे. आणि असेही सांगा, वक्कलीवर दया करा आणि त्याला पाहण्यास या. भगवंतांनी मौनाने संमती दर्शविली. नंतर भिक्षापात्र व चिवरासह स्थवीर वक्कलीला पाहण्यासाठी तथागत गेले. स्थवीर वक्कलींनी तथागतांना येताना पाहून आपल्या बिछाण्यावर ते सावरून बसू लागले. तेव्हा तथागत स्थवीर वक्कलींना म्हणाले, वक्कली, उठू नकोस, ह्या इथल्या आसनावर मी बसतो. त्याप्रमाणे तिथे असलेल्या आसनावर तथागत बसले व ते स्थवीर वक्कलींना म्हणाले, वक्कली, मला दिसते आहे की तू सर्व पीडा सहन करीत आहेस. तू धीराने दिवस कंठित आहेस. तुझी पीडा न वाढता कमी होत आहे ना? ती कमी होण्याची लक्षणे आहेत, वाढण्याची तर नाहीच ना? नाही भगवान, मला आता सहन होत नाही. मला धीरही उरला नाही. तीव्र कळांनी मी हैराण झालो आहे. त्यात त्या कमी होत नाही. त्या कमी होण्याची लक्षणे दिसत नाहीत, उलट वाढण्याचीच दिसतात. वक्कली, तुझ्या मनात काही संदेह आहे का? काही दुःख आहे का? भगवान, माझ्या मनात काही संदेह किंवा दुःख नाही. वक्कली, तुझ्या शिलाबाबत काही दोषार्ह आहेत का, ज्यामुळे तू स्वतःची निंदा करतोस? भगवान, नाही, माझ्या शिलाबाबत लज्जा वाटण्यासारखे काही घडलेले नाही. वक्कली, असे आहे तर तुला काहीतरी दुःख होत असेल, होत असले पाहिजे. कसला तरी तुला पश्चाताप होत असला पाहिजे. भगवान, आपले दर्शन व्हावे अशी फार दिवसांची इच्छा होती, पण त्यासाठी आपल्याकडे येण्याचे त्राण देहात नव्हते. वक्कली, ह्या माझ्या घाणेरड्या देहात पाहण्यासारखे काय आहे? जो धम्माला पाहतो तो मला पाहतो. वक्कली, जो मला पाहतो तो धम्माला पाहतो. धम्माचे दर्शन करणाऱ्याला मी दिसू शकतो आणि वक्कली, माझे दर्शन करण्यात धम्माचेही दर्शन घडते. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. साधू साधू साधू. नमो बुद्धाय.